हो माझी पाटलांची नेहमीसभेची झाल्यानंतर मी सत्तावीस आणि त्यांच्याबरोबर बरोबर त्याही वेळेस माझी चर्चा झाली की आपल्याला आमची तर इच्छा आहे सरकारी पक्षामध्ये एक लोकप्रतिनिधी आमदार म्हणून तिथं गेलोय आता आपल्याला उपोषणाचा हात्याची किंवा उपोषणावर बसण्याची वेळ येऊ नये याच्यासाठी आमचा प्रयत्न राहील आमची तळमळती आहे आणि निश्चितपणानं मी किंवा त्यांनी उपोषणाला बसावं या सगळ्या मराठा बांधवांसाठी ती गरज येऊ नये म्हणून सरकारी पक्षाचा आमदार आणि सरकार करत अशा पद्धतीनं एक माझी भूमिका मी ठेवू न देवेंद्र फडणवीस यांच्या झाली काय नाही नाही माझी माननीय मुख्यमंत्री साहेबांबरोबर कुठे चर्चा झाली नाही मी जो काही विषय आहे तो राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री माननीय अजितदादा गोबोर माजी मी इथून भेटून गेल्यानंतर पहिल्यांदा मग अर्जितदा भेटतो आणि त्यावेळेस चर्चा झाली की हा विषय दादा कशाही कशाही पद्धतीनं जे काय आहे हा मार्गी लागला पाहिजे आणि हा विषय मराठा समाजाला न्याय आपल्या माध्यमातून या सरकारमध्ये आता मिळाला पाहिजे हे मी दादांना बोललो हे आज संध्याकाळी मुंबईला जाणार आहे परवाच्या दिवशी माझी दादांबरोबर भेटणार मी दादांच्या कानावर टाकणार हे आता जास्त म्हणजे ताणून म्हणा किंवा हे वाढून अशा पद्धतीने चालणार याच्यात कुठंतरी आपल्याला निर्णय हा घेतला पाहिजे सरकार दुर्दैवी म्हणजे आता मी सरकारी पक्षामधला आमदार आहे माझ्यासाठी हे दुर्दैवी आहे मी माझा माझ्या पद्धतीनं माझ्या प्रमाण हा माझा प्रयत्न असणार आहे की हे लवकरात लवकर विषय मागे लागतो थँक्यू